नमस्कार, माझ्या PRIYLATA चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज झटपट लोणचं करणार आहे. त्याच्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते. मीठ, हळद, लाल तिखट, जिरे, साखर आणि हिंग. आता मी हे एक कैरी घेतलेली आहे मोठी, हे पावशेराची कैरी आहे. हे मी सगळे सालं काढून कापून घेते आणि मग तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. आता ही मी कैरी साल काढून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता हे सगळं साहित्य टाकणार आहे. हे बघा, हे बारीक चमचा मीठ टाकले, लाल तिखट टाकायचं दोन चमचे, हळद टाकायची अर्धा चमचा आणि हे सगळं मिक्स करायचं. चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं. असं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मग ह्याला थोडंसं पाणी सुटतं. आता मी लोणच्याला फोडणी देणार आहे. हे बघा, एक पळीभर तेल घेतलेलं आहे. हे तेल आता तापलेलं आहे. थोडंसं जिरं टाकायचं याच्यात, चिमूटभर हिंग टाकायचा आणि गॅस घालवायचा. आणि ही फोडणी आता ह्या कैरीमध्ये टाकायची. आणि थोडीशी साखर टाकायची चवीनुसार, म्हणजे लोणचं आंबट गोड छान लागतं. आणि हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं, तेल आणि हे साखर, तेल, मीठ, हळद सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि थोड्या वेळाने त्याला चांगलं पाणी सुटतं आणि मग ते जेवणाबरोबर खायला घ्यायचं. हे आपलं झटपट लोणचं तयार झालेलं आहे. हे तुम्ही घरी तयार करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.